आज अ, सुरुवातीचं दहा नागपूर हे मतदारसंघाचं अधिसूचन झालेलं आहे. माननीय मुख अ, मंत्रीजी नितीन गडकरीजी इथं भाजपाकडून स्पर्धा करत आहेत. मी त्यांच्यासोबत असतो. पूरक उमेदवार म्हणून अ, नामिने नामांकन करायला आलेलं आहे.
अ, काय पूरक उमेदवार म्हणून नेमकं कशासाठी तुम्ही नामांकन करता?
नाही, मा माननीय मंत्रीजी सगळं देशामध्ये चांगलं मोठं काम केलेत, भारतमाला रोड केलेत, सगळे माझे एक स्वप्न होतं ते स्वप्न त्याने पूर्ण केलेत. त्याप्रमाणे मी त्यांच्यासोबत आहे. व त्यांना दीर्घायुष्य भेटू दे, त्यांचे कामं अजून होऊ दे, देशामध्ये त्यांचं काम जास्त प्रमाणे होऊ दे म्हणून ते एक आशा आहे माझी.
महाराज, जर जर तुम्हाला त्यांचा त्यांचं म्हणजे त्यांना मोठे नेते मानता तुम्ही,
मग कशासाठी तुम्ही त्यांना
हां.
तर मग तुम्ही अ, तुमचा फॉर्म न भरता त्यांच्यासाठी हवन करायला पाहिजे त्यांच्या विजयासाठी.
मग त्यांच्या विरोधात
हो, करतो, पण फॉर्म ती लिगली फॉर्मॅट्स आहेत सबस्टिट्यूट कॅन्डिडेट म्हणून, त्याप्रमाणे मी तिथं देतो.
तुम्हाला पक्षाने
पण तुम्हाला कोणी सांगितलं?
तुम्ही विरोधात लढणार आहे का
नाही नाही,
सांगितलेलं आहे की
निवडणूक?
मी स्वतः देतो.
त्यांच्या विरोधात निवडणूक लढणार आहे?
नाही नाही, विरोध नाही. आम्ही पूरक मतदार म्हण- पूरक अ, उमेदवार म्हटलं त्यांच्यासोबत राहतो.
म्हणजे म्हणजे
म्हणजे अठ्ठावीस अठ्ठावीस अठ्ठावीसला मागे घेणार का तुम्ही?
नाही, मागे घेत नाही.
मग मागे घेत नाही तर मग निवडणूक लढणार असाच त्याचा अर्थ होईल ना.
मग तुम्हाला मत द्यायचं की गडकरींना मत द्यायचं?
गडकरींना मत द्यायचं आहे.
मग तुम्हाला तुम्ही कशासाठी उभे राहताय?
मी पूरक उमेदवार राहतो त्यांच्यासोबत.
त्यांच्याशी बोलणं झालंय का गडकरींशी तुमचं?
नाही, बोलणं नाही, आमचे ते मोठे नेते आहेत, देशासाठी काम करायचं आहे. बरे, बोलत बसून काही उपयोग नाही आहे. देशासाठी त्याने त्यांचे रोडच दिसतात लोकांना डोळ्यामध्ये. मी येताना त्यांच्या रोडवरून येतो जातो असं आहे.
मग तुम्ही फॉर्म भरताय कशासाठी नेमकं? तुमचा विरोधही करायचा नाही, पूरकही म्हणता, आणि त्यांचा अर्ज जर स्वीकारला असेल तर तुमचा पूरकचा काय उपयोग आहे मग?
मी पूरक म नाही, मी सोलापूरमधून लढतो ना.
तुम्ही आणखी कुठून कुठून अर्ज दाखल करता?
निवडणुकीमध्ये कोणाला मतदान करण्यासाठी आवाहन करणार, तुमच्यासाठी की गडकरीसाठी?
मी मतं गडकरीसाठी आवाहन करणार आहे.
आणखी कुठून कुठून अर्ज
जास्त लीडसाठी, लीडमध्ये जनता निवडून द्यावा गडकरी साहेबांना.
आणखी कुठून अर्ज दाखल करताय?
मी सोलापूरहून द- देतो. सोलापूरमधून फॉर्टी टू लोकसभा राखीव सोलापूरमधून लढतो.
ठीक आहे, धन्यवाद.